नमस्कार मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी. बाहेर पडलं की सगळीकडे लाल रंगांची फुलं, हार्ट शेपचे फुगे आणि गिफ्ट शॉप्समध्ये लागलेली गर्दी दिसते. सोशल मीडिया उघडला की फोटोंचा पाऊस पडतोय. पण या सगळ्या गोंधळात मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण खरंच प्रेम साजरे करतोय की फक्त दिखावा करतोय? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण प्रेमाच्या अशा काही गोष्टी बोलणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला कोणी सांगणार नाही. पहिली गोष्ट, जुन्या काळातील प्रेम विरुद्ध आजचे इन्स्टंट प्रेम. एकेकाळी प्रेम म्हणजे संयम होता. एका पत्राची वाट बघण्यात महिने जायचे. त्या पत्रातल्या शब्दांमध्ये जी ओढ होती ती आजच्या ब्ल्यू टिकमध्ये हरवली आहे का? आज नाती इन्स्टंट कॉफीसारखी झाली आहेत. लवकर जुळतात आणि तितक्याच लवकर संपतात. आपण व्हॅलेंटाईन डेला हजारो रुपये खर्च करतो, पण आपल्या जोडीदाराला दिवसातले शांत दहा मिनिट द्यायला आपल्याकडे वेळ नसतो. हे आजचं वास्तव आहे. आपण प्रेमाला एका तारखेत कैद केले, पण प्रेम तर श्वासासारखं सतत चालू असणार हवं. दुसरी गोष्ट, प्रेमातील रियालिटी चेक. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच परफेक्शन. सोशल मीडियावर दिसणारं प्रत्येक कपल सुखी नसतं. फोटोमध्ये हसणारे चेहरे कदाचित घरी गेल्यावर एकमेकांशी नीट बोलतही नसतील. खरं प्रेम हे फक्त कॅफेमध्ये बसून कॉफी पिणं नाहीये. जेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येईल, जेव्हा तुमच्याकडे पैसे नसतील किंवा जेव्हा तुम्ही आजारी असाल, तेव्हा जो माणूस तुमचा हात घट्ट पकडून उभा राहतो तोच तुमचा खरा व्हॅलेंटाईन आहे. प्रेमात भांडण होणं स्वाभाविक आहे, पण त्या भांडणानंतरही मी आहे ना म्हणणं म्हणजे प्रेम. तिसरी गोष्ट, स्वतःवर प्रेम करा. आता त्याबद्दल बोलूया जे आज सिंगल आहेत. व्हॅलेंटाईन डेला कोणी जोडीदार नाही म्हणून अनेक तरुण नैराश्यात जातात. पण मित्रांनो, स्वतःवर प्रेम केल्याशिवाय तुम्ही कोणा दुसऱ्यावर कसं प्रेम करू शकणार? हा दिवस स्वतःसाठी साजरा करा. स्वतःला एखादं गिफ्ट द्या. स्वतःच्या करिअरवर लक्ष द्या. तुम्ही जेव्हा स्वतःला सिद्ध करता तेव्हा जग तुमच्यावर प्रेम करायला लागतं. आणि लक्षात ठेवा, तुमच्या आई-वडिलांपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर या जगात कोणीच करू शकत नाही. त्यांना आज एखादं फूल देऊन बघा. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा जगातील सर्वात मोठं गिफ्ट असेल. शेवटी इतकंच सांगेन, व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याला विरोध नाही, पण तो केवळ दिखाव्यासाठी नसावा. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्याचा आदर करा. तिला किंवा त्याला वेळ द्या. नातं टिकवण्यासाठी महागड्या भेटवस्तूंपेक्षा समजूतदारपणा जास्त लागतो. प्रेम हे केवळ एका दिवसाचं प्रदर्शन नसावं, तर तो आयुष्यभर चालणारा एक सुंदर प्रवास असावा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा विचार कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रिय व्यक्तीला शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.